मंडळी नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh दोन हजार चोवीस या दृकश्राव्य Diwali अंकासाठी मी Swati Surangalikar लघुकथा सादर करते. शीर्षक आहे Promotion. हॅलो, कोण बोलतंय? अगं बाई, सुमे, कुठे भटकत असतेस ग? कितीदा फोन केला तुला. अगं तुला ना महत्त्वाची बातमी सांगायची होती. कळली? कशी? माझं अभिनंदन कशासाठी? अगं बाई, Promotion ह्यांचं झालंय, माझं नाही. तुझ्या तुझ्याप्रमाणेच ना सगळे अगो मलाही फोन करतायत. पांडे भाऊजींचा आला, टेकाडे भाऊजींचा आला, अगं इतकंच काय, यांच्या बॉसचा सुद्धा आला. ते म्हणतायत यांच्या प्रमोशनचं श्रेय मलाही आहे, कारण मी म्हणे अगदी सक्षमपणे घरातलं सगळं व्यवस्थित बघते. यांना अजिबात घरात लक्ष घालावं लागत नाही, म्हणून हे ऑफिसमध्ये जास्त वेळ देऊ शकतात. तुला तर माहितीच आहे सुमे, मला मला कशी सगळं माझ्या मनाने करायची सवय आहे. कुणाची ढवळाढवळ मला अजिबात खपत नाही. त्यामुळे ना लग्न झाल्याबरोबर मी आमच्या घरातल्या खाण्यापिण्याच्या, करण्यासवरण्याच्या सगळ्या पद्धती बदलून टाकल्या बघ. अगं ह्यांच्याकडच्या लोकांना ना चवीनं जगताच येत नाही. तुला तर माहिती आहे माझ्या माहेरी किती छान वातावरण असतं ते. असो, अगं परवा ना गंमतच झाली. यांना Promotion मिळाल्याची पार्टी होती ऑफिसात. तेव्हा मनोगतात हे अगदी काव्यमय भाषेत म्हणाले, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे म्हणतात एक स्त्री असते, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे म्हणतात एक स्त्री असते, आणि आमच्याही बाबतीत हे विधान तंतोतंत लागू पडते. अगो कधी नव्हे ते मी चक्क लाजले. प्रमोशनमुळे ना यांचं काम वाढलंय ग, पण तो माळी, तो ड्रायव्हर यांच्यामुळे सुखसोयी माझ्याच वाढल्या आहेत ना. त्यात ह्यांनी असं जाहीर श्रेय दिलं. माझा जीव असा सुखावला म्हणून सांगू. पण सुमे पण सुमे माझा आनंद फार वेळ नाही बे टिकला. लवकरच भ्रमाचा भोपळा फुटला. अगं ते फोनवर काय म्हणाले मित्राला ते मी सांगते तुला, पण तू नको सांगू कोणाला. ते म्हणाले, अरे दिन्या, तुला तर माहितीच आहे हिचा स्वभाव. अरे हिच्या कटकट्या स्वभावामुळे मी ऑफिसमध्येच रमत होतो आणि सहज पडावं आणि दंडवत घडावं तसं जास्तीचं काम करत होतो. अरे बाबा, हिचा स्वभाव जर का गोड असता तर तिच्या भोवती मी गोंडा घोळला असता. ऑफिस सुटलं रे सुटलं की घराचा रस्ता धरला असता.
पण परिस्थिती नाही रे तशी. ही फार वाद घालते माझ्याशी. माझी लोकं अशी, तुमची लोकं तशी. घरातली संध्याकाळ अगदी नको नकोशी. म्हणून अरे लवकर घरी येण्यापेक्षा ना ओव्हरटाईम करत मी ऑफिसमध्येच रेंगाळत होतो. साहेबांना वाटलं मी सिन्सिअर, मी हार्ड वर्कर. साहेबांना वाटलं मी वाघ कामाला, हरकत नाही प्रमोट करायला. तेव्हा माझ्या प्रमोशनचं खरं क्रेडिट हवं द्यायला ते बायकोच्या कटकट्या स्वभावाला. अरे बाबा, आवडाबाई कजाग होती म्हणून तुकाराम संत झाले आणि आमची ही कटकटी होती म्हणून केवळ Promotion मिळाले. आता तिला हे माझं मत, ही अंदर की बात कळत नाही तोपर्यंत आलबेल आहे बाबा. तू मात्र चोंबडेपणा करून आमच्यात भांडणं नको लावू, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. हां, अरे ही इथेच आहे वाटतं आसपास. ठेवतो रे फोन. पाहिलंस सुमे, पाहिलंस, यांच्या प्रमोशनचं श्रेय मला आहे ते किती वेगळ्या अर्थाने. अगं दिसतात तितके आणि तू म्हणतेस तसे साधे नाही आहेत ते. शेवटी हेच खरं गं बाई, साप म्हणून धाकला आणि नवरा म्हणून आपला. धन्यवाद.